काय सुट्टी
सुट्टी
का?
लग्नाला.
कुणाच्या
पाहुण्यांच्या आणि कुणाच्या?
लग्नाला जाणार होय?
हम्म.
लग्नासाठी खास सुट्टी?
मग काढा नको पाहुण्यांच्या लग्नाला.
दुसऱ्यांच्या गेलं तर आपण आपल्या बी येतील काय?
होय.
आणि चोरून बघायला बघा.
आवर आवर वेळ नको, अजून मला गावात जाऊन यायचंय.
श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओ आजचा व्हिडिओ हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला लग्नाचा असणार आहे. आणि हे लग्न होतं कांडगाव येथे. तर सकाळीच मला वाटते आम्ही अकरा ते बारा वाजता लग्नासाठी निघालेलो होतो. माझी जी बहीण आहे, बहिणीच्या नंदाच्या मुलग्याचं लग्न होतं. या लग्नामध्ये सगळी पूर्ण फॅमिली तुम्हाला दिसणार आहे. आणि उन्हाळा तर एवढा वाढलेला आहे, उन्हामुळे कुठं अजिबात बाहेर पडू वाटत नाही, पण काय पर्याय नाही, जावं तर लागतं. आम्ही गेलेलो त्यावेळी अजून हळद व्हायची होती आणि हळद वगैरे त्यांचं एकाच दिवशी सगळं होतं, कारण आदल्या दिवशी त्यांच्यात काय कातवाडा असल्यामुळे आदल्या दिवशी कोणताच कार्यक्रम नव्हता. त्यामुळे लग्ना दिवशीच सगळं मुहूर्तमेढ, हळद, साखरपुडा सगळं त्या दिवशीच असल्यामुळे खूप गोंधळ झाला आणि लग्नाला सुद्धा खूप वेळ झाला. चला तर आता नवऱ्याची एंट्री झालेली आहे. आमच्या इकडे असं असतं बघा, मामाने वगैरे उचलून आणायचं असतं नवऱ्याला नवऱ्याच्या मामाने आणि नवरीला तिच्या मामाने असं उचलून आणायचं असतं लग्नाच्या मांडवामध्ये. आणि माझ्या बहिणीनं तिच्या नंदाने वगैरे एकसारख्या साड्या घेतलेल्या आहेत.
खेडेगावात मैत्रिणींनो कातवाड असलं की कोणतंही शुभ कार्य करत नाहीत, त्यामुळे त्यांनी सगळं कार्यक्रम एकाच दिवशी ठेवलेले होते. आणि हे लग्न चार दिवसात ठरलेलं होतं. आणि ही आहे ही बहिणीची मुलगी आहे आणि तिला लागून आहे ती तिच्या नंदची सून आहे. लग्नात वगैरे सगळी लोकं भेटतात बघा, त्यामुळे लग्न कार्याला ते गेलेलं बरं असतं. आणि मीनं ज्या कमळाच्या समया असतात त्या नेलेल्या छोट्यामध्ये असतात त्या साडेसहाशे रुपयाला दोन जोडे आलेली होती ती. आणि आईनं आमच्या आरतीचं ताट आणलेलं होतं. आणि अशा पद्धतीने खूप छान असं लग्न झालेलं आहे. तुम्ही पण लग्न एन्जॉय करा. जेवणामध्ये पुरी, कुर्मा आणि मसाले भात, बासुंदी असं मेनू होता. खूप छान जेवण पण होतं. आणि उडदाचे पापड आणि आमटी अशा पद्धतीने जेवणाचा मेनू होता.
आणि या आहेत त्या नवरदेवाच्या आई, म्हणजे या वरमाई आहेत. आणि त्यांच्या हातात आम्ही आमचं जे प्रेझेंट नेलेलं होतं मीनाने आईनं ते दिलेलं आहे. आणि याला काय बघितलेलं आहे, हा माझा भाचा आहे. आणि ह्या ज्या आहेत त्या बहिणीच्या चुलत सासूबाई आहेत आणि ती चुलत नणंद आहे. त्यांच्या शेजारीच कांडगावमध्ये त्या राहतात आणि हिला पण कांडगावमध्येच दिलेला आहे. आणि ही बहिणीची मुलगी आहे. आणि हा चौदावीवाला लहान भाचा आहे बघा, परवा बोलत होता तो. वरती लग्नाचा हॉल आहे आणि जेवणाची वगैरे सोय त्यांनी खाली केलेली होती. आणि ऊन खूप असल्यामुळे वर पत्र्याचा असा हॉल होता, त्यामुळे गरम होत होतं, त्यामुळे आम्ही खालीच उभा राहिलेलो होतो. आणि परवा एका ब्लॉगमध्ये मी टाकलेलं बघा अमृताचा व्हिडिओ. आणि हे ही बहीण आहे आणि हे बहिणीचे मिस्टर आहेत. आणि हे सारखे मला चिडवत असतात माझ्या ब्लॉगबद्दल, मैत्रिणींनो असं तसं म्हणून. ह्याला कोण पोरगी असली तर दाखवा.
याला गोरी करून मिळेल का याच्यात? गोरी करून पाहिजे आम्हाला, बसून पाहिजे आम्हाला.
म्हणून मी मुद्दामनं त्यांना माझ्या ब्लॉगमध्ये सारखं सारखं दाखवत असते. कार्यक्रम तो कार्यक्रम असतो आणि लग्न वगैरे म्हटलं तर खूप छान वाटतं, पण आत्ताच्या महागाईमुळे असं मोठी लग्नसुद्धा परवडत नाहीत. जुन्या काळातली लग्न खूप चांगली होती. मांडव वगैरे आपला.